आजचं पेडगावचं मैदान आणि पेडगावच्या मैदानावर आमचा करंट आणि भीमा, म्हणजे भीमा आम्हाला भेटला आणि आज आम्हाला गुलालात राहिलो. आमचा पहिला टाच भेटत नव्हता आपल्याला की आज भेटला. आणि पहिल्यांदा या ताईंचं आभार मानतो, कारण त्यांचा भीमा आहे आणि आम्हाला दिला त्यांनी. ताई, तुमचा आभार पहिल्यांदा, तुम्ही आम्हाला भीमा दिला. काय हो, कसं कसं नियोजन कसं असतं?
नियोजन सध्या तर आमचं सचिन कोळेकर सरांचा आशीर्वाद असल्यामुळे त्यांनी आम्हाला इथपर्यंत येण्याची संधी दिली आणि त्यांचा आशीर्वाद कायम आमच्या सोबत राहावा एवढीच इच्छा आमची.
बर, बैलाच नियोजन कसं असतं घरचं? तुम्ही चालवाय बैल नेता असं कळलं मला.
हो, सकाळचं नेते.
किती किलोमीटर आहे?
एक असेल एक 2-3 किलोमीटर, जास्त नाही नेत.
तुम्ही स्वतः चालता आणि अजून कोण एक?
आणि माझी कन्या, आम्ही दोघी जणी जातो.
बैल तुम्ही दोघी फक्त बैलाला नेता?
हो, सकाळी.
काय कुठं घेतला बैल हो?
घरचाच आहे, गाईचा.
घरच्या गायचा बैल आहे. बरं, आजचं नियोजन सांगितलेलं का सचिन?
नाही, आम्हाला काहीच माहित नव्हतं. ऍक्च्युली सकाळी आम्ही उठायच्या अगोदर हे सगळे भाऊजी आहेत माझे, सगळे दीर आहेत, ह्यांचं पण खूप मोठं श्रेय आमच्या पाठीमागे आहे, सगळ्यात मोठं म्हणजे हे जर कोण नसतील तर म्हणजे आम्ही शून्यच आहे सगळी.
म्हणजे अगदी तुम्ही फक्त बैल घरी बघताय, पण ही सगळी पोर टीमची घरी?
सगळी, हो, सगळी बघतात आणि सगळे आपले म्हणून सगळी करतात.
काय कशी गाडी पळाली काय आजची?
आज छान पळाली. मी दुकानावर होते, मग तिथून आम्ही इकडे आलो. आणि सगळ्यात मोठा सपोर्ट म्हणजे माझ्या मिस्टरांचा, माझ्या सासऱ्यांचा आणि हे सगळे दीर, त्यांच्यामुळे मी इथं मैदानामध्ये येऊ शकते. आजकाल म्हणजे म्हणतात बायकांनी जाऊ नये म्हणजे मैदानात चांगलं नसतं, पण मला माझे मिस्टर किंवा हे भाऊजी कधीच मला अडवलं नाही की तुम्ही येऊ नका किंवा वहिनी तुम्ही असं करू नका. ह्यांचा सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी आज इथपर्यंत आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही एवढं मेहनतीनं बैल सकाळचा 2-3 किलोमीटर चालवता, 2-3 किलोमीटर, त्यामुळं ही यश त्याचं आहे. आणि त्या गोष्टीमुळे बैल मला वाटतंय पुढच्या रानाला ही गाडी म्हणजे खालनं थोडी थोडी कमी पडली, पण पुढं लय पडली गाडी.
हो, दोन्ही पण गाडी छान पडल्या, मस्त वाटलं. पण सगळा सचिन कोळेकर सरांचा आशीर्वाद आहे आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाठी म्हणजे असल्यामुळे अजून म्हणजे पुढे जाण्याची अपेक्षा आहे.
काय हो, काय सांगशील बैलाबद्दल, काय सांगशील?
काय, बैल आपला जीवच आहे. बैलानं कुठं आपल्याला कधी नाराज नाही केलं.
बैलाला नाराज नाही केला. आज तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिले.
हो, जिथं अटीतटीची लढत आहे तिथं आपलं काळीज साथ देत.
बरं, आज गटाला पण म्हणजे गट पण चांगल्या, म्हणजे अगदी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो सांगतो तुम्हाला विषय काय झालता, आज आम्ही दोन चिट टाकलेल्या, मला वाटतं 46 मध्ये 2 नंबर तास आणि 42 मध्ये 6 नंबर तास. ह्या गोष्टीमुळे काय झालं, परत ह्यांचा फोन आला की 28 मध्ये 3 नंबर तास आहे, एकात घेऊ का? आता मी मस्त मला माहित होतं की 28 मध्ये 3 नंबर तास आहे आणि मला कसं वाटलं की पहिल्यांदा गाड्या सगळ्या गाड्या पळत नाही, 28 आपण शेवटी उघड्यावर पळणार असा विचार केला की पण अजून 1000 रुपये जातील. ह्या गोष्टीमुळे भीती पुढे आम्ही काय केलं, 46 मध्ये हाणूया म्हटलं, त्यात 28 मध्ये गाड्या टॉपच्या आहेत. आता ह्यांना तुम्हाला काय सांगणार या गोष्टी. म्हणजे कसं होतं, सर्वसामान्याची काय अडचण होती ते आज मला कळलं की दोन चिट्ट्या टाकून सुद्धा गाडी कडे निघाली. पण शेवटी काय विचार केला, आपल्या नावानं आपल्याच नावानं हाणायचं. 42 मध्ये 46 मध्ये 2 नंबर तास आणली आणि बैल हा उघड्यावर पळला, म्हणजे खाली एक गाडी होती पण
बैलाचा खूप आमचा विश्वास आहे. बैल बाहेरनं तर दुई खांदी बाहेरनं पळतो बैल, त्यात काय अडचण नाही. आणि आपल्या करंटनं सुद्धा चांगली साथ दिली वासरला, एवढंच बस झालं आम्हाला.
आजपर्यंत बैलाला पण मला वाटतंय वासरू किंवा बैल पहिलंच वासराबर पहिलं मैदान आहे.
हा, वासराबर आदत बरं पहिलंच मैदान आहे ना. रोहित एकदा पळलेलो तेव्हा सेमीला वासरू काय पुरलं नाही, ती मार खाल्ला.
परत सगळ्यात महत्वाची गोष्ट, 18 तारखेला पायरा थोडा म्हणजे आमचा होईल नाही होईल, होईल नाही होईल, आमचं पण आम्हाला पण माहित नव्हतं की होईल का नाही पायरा. सगळी पोरं म्हणायची, आम्ही म्हटलं 20 तारखेला टॉपचं नियोजन झालं, 20 तारखेला टॉपचं नियोजन झालं, पण एका की 18 तारखेला काय जर तुम्हाला कुठलं वासरू भेटलं काय?
वासरू ती ढवळचं होतं, त्यानं दात पडला. आम्ही निघलेलो घरनं एक 17-18 किलोमीटर गेलो, पण त्यांना फोन केला तर ते म्हटले वासरानं दात पडलाय, आता काय कॅन्सल करू.
म्हणजे आज ही गुलाल खिचून, गुलाल म्हणजे एक प्रकारे खिचूनच आणायचं होतं आज.
आणायचं होतं हा.
तर मला सांगा, पोर आहे तिथं आमचा म्हणजे एक प्रकारे तळमळीनं आमचा सारंग सानप आणि सानप म्हणते ती, पण ह्यांनी काय पण करा पण 20 तारखेला पळायचंच आहे, 20 तारखेला पळायचंच आहे. कॅन्सल पायरा झाला तरी पण सांगितलं होतं की नाही नाही 20 तारखेला पळायचं आहे. शेवट म्हटलं भीमावर पळलो तर नाही तर मग गोड्यासंग फेर काढायचं काय.
तर ती सगळी मालकच आहेत थोडक्यात.
मित्रांनो, बैल एकटा आमच्या दोघाचा किंवा ह्याचा नाही, अख्खा सगळ्यांचा बैल आहे. ह्या साईडला फिरू शकता, इकडं इकडे बसलेली सगळ्या ह्यांचा बैल आहे. आणि एक आमच्यात खंबीर साथ म्हणजे तिकडं आमचा आबा, आबानं कधी म्हणजे गाडी मार खाल्ली तर आबा काय म्हणणार, पोरासनी म्हणणार नाही की बाबा केवढं पैसे गेलं कशाला गेलं. आबानं म्हणलं की जाऊ दे आपण पुढच्या अड्ड्यावर जिंकू. म्हणजे ही कुठेतरी आबाचा आमच्या आशीर्वाद म्हणून आज गुलाल झाला. आणि कसं संयमाचं फळ भेटतं. तर आजचा गुलाल लय महत्वाचा आहे. आणि कसं होतं, गुलाल झाल्यानंतर तुम्ही इथं आला.
म्हणजे आता हा माझा दुसरा, मी दुसऱ्यांदा आली अड्ड्यावरती. ऍक्च्युली मला ह्या सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी इथं आजपर्यंत पोहोचले. आणि त्यांना जे म्हणजे एवढंही केलं ना त्यांना कधी म्हणजे आमची परिस्थिती काय एवढी मोठी नाही, आम्ही एवढं मोठं नाहीये. म्हणजे त्याला कधी कधी रती पण नसतो तरी तो म्हणजे एवढंही करतो आणि त्याला बोलायला सगळं समजतं. तो एवढा पण हे नाही, म्हणजे त्याला तो रिॲक्शन देत नसला ना तरी आपण त्याला काय सांगतो किंवा काय, तो दुसऱ्या दिवशी ते म्हणजे करून दाखवतो. आणि त्यासाठी ना आम्ही म्हणजे आमचा जीव गहाण ठेवून आज म्हणजे इथून पुढे पण आम्ही करणार आणि आता पण करतोयच.
बरं, भीमाला मागणी आली ती कळली खरं आहे का?
हो, आलेली.
काय?
म्हणजे मागितलेला त्यांनी 8-9 लाखाला, पण आम्ही सांगितलं नाही द्यायचा म्हणून.
म्हणजे एक प्रकारे ह्यांना म्हणजे सवय झाली तिची. ड्रायव्हर काय सांगचाल या जोडीविषयी?
गाडी चांगली पडली दोन्हीला, तो पण बैल शहाणा आणि वासरू पण आपलं जात खालनं. गाडी चांगली पडली, निम्म्यातनं मोहर गाडीला स्पीड लय लागलं होतं.
तर मित्रांनो, असाच म्हणजे आता अनेक लोकांच्या मुलाखत घेतो. आज आपल्या अंगावर गुलाल पडला आणि आज ह्या
<laughs>
हा. एक फिरवाय दोन्ही ती बैलाला. काय सांगशील बैलाविषयी? आज गुलाल झालाय.
आज आज लय गुलाल करतो.
ही कितवा गुलाल आहे तुमचा?
पाचवा.
पाचवा गुलाल आहे. बर, बघा मित्रांनो, मायाले की बैल घेऊन जाते ते आज त्याचं फळ आहे एक प्रकारे. काय तिथे सांगशील? ओके, चला, धन्यवाद.